नमस्कार, मी Jyostna, Jyostna's Kitchen and Fashion मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता थंडीचे दिवस चालू आहेत. थंडीच्या दिवसात मस्त असे गरम गरम काहीतरी खावंसं वाटतं. तर चला मग आज असंच आपण एक रेसिपी बघणार आहोत. एका बाउलमध्ये 3 कांदे लांबट चिरून त्याच्या एकदम बारीक बारीक कांदा चिरलेला आहे तो, आणि त्याच्या जे पाकळ्या आहेत त्या पूर्ण अशा मोकळ्या मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. त्यात आता आपण 2 छोटे बटाटे खिसून चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यातलं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे एकदम असं दाबून. आणि आता हे पूर्ण मोकळं आहे म्हणजे त्यात पाण्याचा म्हणजे अंश नाही आहे. बघा कोरडी वाटी निघाली आहे. तर असं सर्व मिक्स करून घेते मी आता सर्व हाताने मिक्स करून व्यवस्थित घेतल्यावरती आपण आता यात दुसरे सर्व जिन्नस टाकायला घेणार आहोत. आता यात आपण मी मिरची, कोथिंबीर, थोडासा एक 4-5 पानं पुदिना, लसूण आणि अद्रकची पेस्ट असं मिक्स करून बघा सर्व टाकलेलं आहे. हळद, जिरे पावडर, धने पावडर, मीठ हे सर्व टाकून ओवा हा चांगला हातावरती चोळून मी टाकत आहे आणि ओवा हा गुणकारीही असतो. त्यात कोथिंबीर मस्त अशी बारीक चिरून टाकलेली आहे आणि सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे. व्यवस्थित असं एकजीव करायचं आहे आपल्याला ते. हे बघा व्यवस्थित असं एकजीव करून घेतलेलं आहे. जे तिखट वगैरे टाकलेलं आहे ते सर्व सर्व म्हणजे लागलं पाहिजे सगळ्याला. हे आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आपण. यावर आपण झाकण ठेवून एक 10-15 मिनटं आपण ठेवायचं आहे. आणि बघा आता 10-15 मिनटानंतर हे बघा ह्याला कसं मस्त असं पाणी सुटलेलं आहे. आता या पाण्यातच आपण म्हणजे जे पाणी सुटलेलं आहे तर या मिश्रणातच आपण काय करायचं आहे, 5-6 स्पून बेसनचे टाकायचे आहेत आपल्याला. हे बघा 5-6 स्पून टाकलेत मी बेसनचे आणि 1 स्पून आपण तांदळाचे पिठी टाकायचे, थोडंसं क्रिस्पी येण्यासाठी. आणि म्हणजे जे पाणी कांद्याला आणि बटाट्याला जे पाणी सुटलेलं होतं त्या पाण्यात आपल्याला हे व्यवस्थित म्हणजे तेवढंच टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे बेसन वगैरे, म्हणजे जास्त बेसन नाही टाकायचं आहे आपल्याला म्हणून. हे बघा आणि यात थोडंसं पाणी ओतून सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे परत आपल्याला. हे बघा परत अजून मी वरतून थोडीशी बारीक कोथिंबीर चिरून टाकलेली आहे. मिक्स करून घ्यायचे परत. हे बॅटरमध्ये आपण खायचा सोडा म्हणजे बेकिंग सोडा आपण थोडा टाकायचा आहे आणि परत मिश्रण एकजीव करायचं आहे. परत अजून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे सोडा टाकल्यानंतर. आणि आता आपण तेलही गरम करायला ठेवलेलं होतं. तेल जरा चांगलं तापलं, बघा हे तेल जरा तापायला ठेवलेलं होतं, ते चांगलं तापलं की आपण यात आता ते भजी हाताने सोडा तुम्ही अगर स्पूनने सोडा, हे बघा. आणि एक साईडने म्हणजे भाजले, खालच्या साईडने टाकले त्याच्यानंतर खालच्या साईडने भाजले थोडेसे, एकदम थोडंसं ब्राऊन कलर आला की पलटी मारून दोन्ही साईडने व्यवस्थित असे भाजायचेत. आणि हे असे बघा दोन्ही साईडने व्यवस्थित भाजल्यानंतर काढून घ्यायचेत आपल्याला. हे बघा मस्त असे क्रिस्पी लागतात. बटाटा टाकल्यामुळे मस्त अशी भजी कुरकुरीत असे होतात. आणि ज्या म्हणजे ते पाणी सुटलेलं आहे त्यातच आपल्याला मिश्रण तेवढंच पीठ टाकून मळून घ्यायचं होतं म्हणून, त्यामुळे क्रिस्पी मस्त असं लागतात, टेस्टी लागतात. तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घंटीचं बेल आयकॉन प्रेस करून ऑल येथे क्लिक करा, म्हणजे मी ज्या रेसिपी अपलोड करत जाईन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.